नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण अभिनेत्री रेश्मा शिंदे हिच्या वैयक्तिक आयुष्यातील कधीही न ऐकलेल्या गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने तिच्या अभिनयाच्या जोरावर छोट्या पडद्यावर वेगळा ठसा उमटवला आहे. ती मराठी मालिकांमधील संस्कारी सून म्हणून चाहत्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे. तिने आपल्या अभिनयाने चाहत्यांना भुरळ घातली आहे. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री म्हणून रेश्मा शिंदे चाहत्यांमध्ये प्रसिद्ध आहे. तिने अनेक मालिकांमध्ये काम करत मालिका विश्वात आपली स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. रेश्माने कायमच सकारात्मक भूमिका साकारत चाहत्यांची मने जिंकली आहे. रंग माझा वेगळा या मालिकेद्वारे ती घराघरात पोहोचली. सध्या ती स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत झळकत आहे. रेश्माचा जन्म सत्तावीस मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबई येथे झाला. तिचे शालेय शिक्षण आणि पदवीपर्यंतचे शिक्षण मुंबईतच झाले. रेश्माने दोन हजार दहामध्ये टी व्ही विश्वात पदार्पण केले. मराठी रियालिटी शो महाराष्ट्राचे सुपरस्टारमध्ये ती सहभागी झाली होती. त्यानंतर रेश्माला बंध रेशमाचे या मालिकेत सहकलाकाराची भूमिका साकारण्याची संधी मिळाली. लगोरी, मैत्री रिटर्न, चाहूल, नांदा सौख्य भरे यांसारख्या मालिकेमध्ये ती झळकली आहे. झी मराठी वाहिनीवरील प्रसारित होणाऱ्या नंदा सौख्य भरे या मालिकेमध्ये तिने तिच्या कारकिर्दीतील सर्वात प्रमुख भूमिका साकारली. तसेच तिने देवा एक अतरंगी, रंग हे प्रेमाचे, एक अलबेला आणि लालबागची राणी यांसारख्या चित्रपटात देखील काम केले आहे. नुकतेच काही दिवसांपूर्वी अभिनेत्री रेश्मा शिंदे ही दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकली आहे. तिचे पहिले लग्न हे अभिजित चौगुले नावाच्या एका व्यक्तीशी झाले होते, मात्र त्यांचे हे लग्न जास्त काळ टिकू शकले नाही. नंतर अनेक वर्ष दीपकला डेट केल्यानंतर एकोणतीस नोव्हेंबर रोजी रेश्मा आणि दीपक हे मोठ्या थाटामाटात लग्नबंधनात अडकले. मात्र लग्नाच्या काहीच दिवसाआधी रेश्माच्या कुटुंबियावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रेश्मा शिंदे हिच्या सासूबाईंचे अपघातात निधन झाले. आईच्या जाण्याने दीपक हा चांगलाच कोलमडून गेला होता. परंतु एवढ्या कठीण काळातही रेश्माने दीपकची साथ सोडली नाही व आज हे दोघेही आपल्या संसाराचा सुखद प्रवास जगत आहेत. तर तुम्हाला ह्या दोघांची जोडी आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.